नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या वारजे ते कर्वेनगर रस्त्याच्या दरम्यान आणि आपण आहोत सध्या हा सोनेरी आमदार स्वर्गवासी रमेश भाऊ वांजळे या चौकाच्या खाली. इथे तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की आता अकरा वाजलेले आहेत आणि अकरा वाजल्याच्या दरम्यान सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकची समस्या आपल्याला उद्भवते. एकीकडे दोन दोन ट्रॅफिक पोलीस असून सुद्धा देखील इथे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे. आणि दुसरं मुख्य कारण म्हणजे इथे अनधिकृत पार्किंगही तुम्ही पाहू शकता, जे नो पार्किंगचा बोर्ड लावून सुद्धा इथे सर्रासपणे लोक मोठ्या प्रमाणात टू व्हीलर पार्किंग करत आहेत. आणि मुख्य म्हणजे दुसरं कारण म्हणजे इथे की जड वाहनास प्रतिबंध आहे आणि पोलिसांकडून सुद्धा इथे दिशाभूल केली जाते. पोलीस एकीकडे सांगतायत की अकरा ते पाचचा टाइम आहे आणि दुसऱ्या वेळी सांगतात की दुपारी बारा ते चार दरम्यान जड वाहनास आम्ही म्हणजे शहरामध्ये प्रवेश आहे. एकंदरीत हा टाइम कोणता आहे हा पोलिसांकडूनही दिशाभूल केली जाते. तुम्ही माझ्या पाठीमागे जसं हे पाहता की या अनधिकृत पार्किंग असतील, मात्र आता या तुम्ही बघा पाहू शकता की यांनी आता ऑन कॅमेरा असल्यामुळे माझ्या मते तरी की ही ट्रॅफिक आता वळवल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कारण ज्यावेळी आपण काही मिनिटांपूर्वी आपण ज्यावेळेस व्हिडिओ शूट केला त्यावेळेस आपल्याला पाहतात की आपण सर्रासपणे शहरामधून जड वाहनं ही ये जा करत आहेत. आणि याच संदर्भात आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण एकंदरीत नागरिकांशी आपण चर्चा करूया की तिथली काय समस्या आहे. दादा, काय सांगाल एकंदरीत, तुम्ही कुठे राहता आणि इथली काय प्रमुख समस्या आहेत
मी मी इथे वारजेमध्येच राहतो. इथलची सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे सकाळ संध्याकाळ मोठ्या प्रमाणात जे ट्रॅफिक होते त्या ट्रॅफिकचा आम्हा सर्व वारजेकर वासियांना मोठ्या प्रमाणामध्ये सामना करावा लागतो. आज तुम्ही आज सकाळची जर घटना बघा, आज इतकं म्हणजे हा मुंबई बँगलोर हायवेचा मुख्य रस्ता, चारी बाजूचे सर्व्हिस रोड एकदम मोठ्या प्रमाणामध्ये पूर्णपणे ट्रॅफिकने जाम होते.
आणि पावसाच्या दरम्यान काय परिस्थिती असते?
या सांगायचं झालं तर या साईडचे वरचे दोन रस्ते आहेत, प्लस हा वारजे माळवाडीचा एन डी एचा मुख्य रस्ता. या रस्त्यावर जी पुणे महानगरपालिकेची कामे आहेत ती एक पन्नास ते पंच्याहत्तर टक्के सुद्धा अजून पूर्ण झालेली नाही आहेत. हा, त्यामुळे साधा एक सुरळीत जुरळीत पाऊस जरी पडला ना तरी वरचं सगळं पाणी झालं, माती झालं, सर्व इथपर्यंत वाहून येतं. आणि त्यामुळे काय होतं, पूर्णपणे ज्या ड्रेनेज लाईन आहेत त्या ड्रेनेज लाईनमधनं सुद्धा पावसाचं पाणी येतं.
अच्छा, बरं, साधारणतः हा जो ट्रॅफिकचा जो मुद्दा आहे हा किती दिवसापासून तुम्हाला जाणवतो? बघा, सर्रासपणे ह्या पण ज्या ट्रक आहेत ते तुम्ही पाहू शकता की सर्रासपणे सरळ जात आहेत. दादा, एकंदरीत हा ट्रॅफिकचा जो मुद्दा आहे हा किती दिवसापासून आहे प्रलंबित
आज बरेच दिवस झाले, या वर्ष दोन वर्ष होऊन गेले.
का वर्ष झाले?
आ पण इथं विषय काय आहे, ज्यावेळेस ट्रॅफिक असतं ना त्यावेळेसच फक्त इथं वाहतूक पोलीस येतात, अन्यथा यावेळेस इथं चौकामध्ये बघायला कोणीही येत नाही.
आणि इथे सर्रासपणे अनधिकृत पार्किंग सुद्धा इथे आता आपण पाहायला मिळतो, याबाबत काय सांगाल?
अहो, ही एकदम सकाळ सकाळी I T कंपनीवाले तिथं जाऊन पार्क गाड्या पार्किंग करून जातात आणि तिथं आजूबाजूलाही गाड्या लावून लोक दारू पे कुठं काय कर हे असे इथं उद्योग चालू असतात.
बरं, मुख्य म्हणजे बाजूलाच वाहतूक पोलिसांचं ऑफिस आहे आणि त्याच्या बाजूलाच नो पार्किंगचा बोर्ड असून देखील एवढे वाहन असून सुद्धा त्याच्यावरती काय कारवाई होते का नाही?
कोणत्याच प्रकारची कारवाई होत नाही. जर जर एखादा मंत्री, एखादा मोठा नेता जर येणार असेल तरच या ठिकाणी वाहतूक पोलीस मोठ्या प्रमाणात या वारजे हायवे चौकात असो किंवा कोथरूड पासून असो पूर्ण या भागामध्ये येऊन रस्त्यावर थांबतात.
अच्छा
इतर वेळी वाहतूक पोलीस अजिबात अजिबात लक्ष देत नाहीत.
अच्छा. एकंदरीत आता आपण जसं पाहिलं आणि चर्चा जशी केली की सांगितलं यांनी की बाजूलाच वाहतूक पोलिसांचं ऑफिस आहे आणि त्याच्या बाजूलाच अनधिकृत पार्किंग आहे आणि अनधिकृत पार्किंगच्या गाड्या सर्रासपणे मोठी भल्या मोठी लाईनच्या लाईन लागलेली आपण पाहायला मिळते. आणि दुसरं महत्त्वाचं यामध्ये म्हटलं की जर कर्वे कमिंग्स कॉलेजच्या या बाजूला सुद्धा जर नो पार्किंगमध्ये गाडी असेल तर अवघ्या पाच ते दहा मिनिटामध्ये तिथं पोलिसांची कारवाई होते. आणि इथे अनधिकृत जी पार्किंग आहे इथे सर्रासपणे जी लाईननुसार गाड्या लावलेल्या आहेत इथे मात्र पोलीस डोळे झाक करतायत हे आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत यावर आता काय शासन भूमिका घेणार आहे आणि इथली वाहतूक पोलीस आता या व्हिडिओच्या नंतर काय भूमिका घेतील हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडिक, पुणे.